हाय मित्रांनो, आलेला हो मार्केटमध्ये चप्पल सँडल घ्यायला. पाच दुकानं फिरलो आहे, आता या दुकानामध्ये आलेलं आहे, तरी पण एक चप्पल पण अजून सिलेक्ट झालेली नाही आहे, कारण की काम तेवढं खतराच आहे, कसं काय सिलेक्ट होईल ना. तर बस चेक करणं चालू आहे. तिथे दादा दाखवत आहेत, इथे पसंत येत आहे, मग मी नाही म्हणत आहे. मीनू मार्केटमध्ये घ्यायला आता आली होती एक चप्पल, पण इथे दोन चप्पल घेतल्या आहेत, म्हणजे दोन, एक शूज घेतला, एक चप्पल घेतले आणि अजूनही इथे शोधणं चालू. इथे होत आहे फोनपेने पेमेंट. मी उभी आहे बाहेर आणि इथे जोरदार पाऊससुद्धा चाललेला होता. पाऊस होऊन ऊनसुद्धा पडत आहे. ते झाल्यानंतर आलो इथे एअरिंग घ्यायला. मॅचिंग साडीवरती मॅचिंग ज्वेलरी पाहिजे, तर दहा दुकानं फिरलं तरी काही कमी नाही. तर दहा दुकानं फिरून अकराव्या दुकानात आलो, त्यानंतर भेटलं. घरी जाता जाता घ्यायचे होते आम्हाला थोडेसे फ्रूट, तर मी इथे आहे ना कलिंगड वाजून बघत आहे.
कोणते घ्या, ते लालच निघते.
<laughs> तर हा कलिंगड वाजवायचा व्हिडिओ मी यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवरती बघितला होता, म्हणून मी सुद्धा इथे ट्राय करून बघत होती एक कलिंगड. त्यानंतर पितो इथे आम्ही उसाचा रस. उसाचा रस व्हायला वेळ होतो, तो बसून इथे काहीतरी गॉशिप चालू. मोबाईल घेऊन मा माझ्या केसांच्या छिट्या आहेत, सॉरी लट आहेत, ज्या मी नीट करते. मी इथे दोन उसाचे रस माझे पटापट पिऊन घेतले. त्यानंतर मी थोडासा काकांना अजून थोडा एक्स्ट्रा मागितला आणि तो पण फ्री फ्रीमध्ये. आणि काका काहीच बोलले नाही, बोलले घे बाबा घे, किती पाहिजे तुला घे बेटा.
हा हा.
ए मिशी आली, मिशी आली, मिशी
मला
तुला नाही आली.
नाही.